साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त श्री सावळ्या दादो महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप नागेश कोळी सोलापूर जिल्हा उपसंपादक सोलापूर श्री सावळ्या दादू महाराज बहुद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरातील भवानीपेठ मड्डी वस्ती परिसर येथील कतारी वस्ती पालावरची अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांना आज दिनांक मानसून एक जुन्न आठ पंचवीस रोजी प्रति एका विद्यार्थ्यास स्क्वेअर वही जुन्न एक नग इत्यादी एकूण पंचवीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो डॉ बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलो भारत माता की जय छत्रपती संभाजी महाराज की जयच्या जय घोष जय करून विद्यार्थ्यांना जिलेबी वाटप करून सर्वांचे तोंड गोड करण्यात आले यावेळी अभ्यासिकेचे शिक्षक सिकंदर कतारी यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनविषयी थोडक्यात माहिती सांगितली तर सूत्रसंचालन कुमारी अंजली जाधव हो, यांनी केले तर आभार कुमारी आशा भिसे यांनी मानले सर्वप्रथम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला माझे बंधू श्री अमित कतारी यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली कार्यक्रमाप्रसंगी श्री अमित कतारी परशुराम कतारी प्रेम कतारी सिकंदर कतारी व विद्यार्थी व विद्यार्थिनी आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन सिकंदर कतारी यांनी केले